भाजपच्या उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांना जनता विचारत आहे जबाब. सध्या लोकसभा निवडणुकीची धावपळ सुरू असून प्रत्येक उमेदवार हा आपला प्रचार करण्यात व्यस्त आहे. भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान खासदार तथा माजी केंद्रीय आरोग्य मंत्री या देखील प्रचार करण्यासाठी फिरत आहे. मात्र त्यांना आता जनतेने जाब विचारण्यास सुरुवात केली आहे. सुरगाणा तालुक्यापाठोपाठ आता चांदवड तालुक्यातील मेसनखेडे येथे आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत भारतीताई पवार या प्रचार करत असताना गेली पाच वर्षे कुठे होतात आणि शेतकऱ्यांच्या कांदा प्रश्नासाठी आपण काय केले असे प्रश्न जनतेकडून विचारले जात आहे. तर आता आम्हाला वेड्यात काढू नका, आम्ही योग्य निर्णय घेऊ, जनता आता जागी झाली आहे, आम्हाला मोठमोठ्या गप्पा नको अशी ठणकावून सांगत आहेत. तर मोदींच्या नावाने मत मागणे सोडा असेही जनतेकडून बोलले जात आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून गेल्या पाच वर्षाचा आयुष्य जनता आता डॉक्टर भारतीताई पवार यांना विचारत आहेत. तर त्यांचे पीए जे विरोधात बोलत असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची भाषा करत आहेत. मी आपल्यासोबत येतील त्यांना घ्या, म्हणजे येणार नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असे त्यांचे खास असलेले भाजपचा कार्यकर्त्यांना सांगत आहेत. यामुळे आता भारतीय जनता पार्टी दिंडोरी लोकसभा मतदारसंघात देखील दादागिरी करत असल्याचा प्रत्यय जनतेला येत आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
म्हणून तर त्या थांबल्या ना. ऐकलं ना, ऐकलं का नाही? बोलवले, ऐकलं. आपल्याकडचा आमदार एखाद्याला ऐकायचं राहिलं ना, निघून गेले असते. काय तालुक्याचा काय पालट केला सांगा. तेव्हा ॲम्ब्युलन्स चालू होती.
नाही मग बोलायला नको का? बोलायला नको का सांगा. मत- मतदानाचा तुम्ही हक्क मागता, मग आमचा अधिकार नाही का मतदानाचा? अधिकार आहे का नाही मॅडम? मेनचा अधिकार आमचा मतदानाचा आहे. आमच्या आम- आमच्या सगळ्या आया बहिणी आल्या त्या तुमच्याकडं, पण तुम्ही त्यांना एक मिनिट पण बोलले ना तुम्ही. एक इकडे का चला का इकडे.
सांगितलंय ना, पाण्याचं आहे आम्हाला.